या कवठे गावामध्ये एकूण असणारं गावाचं भलं मोठं क्षेत्र आणि वाड्या वस्त्या महाराज जर पाहिलं तर जवळपास पंधरा हजार एकरच्या दरम्यान या गावाला क्षेत्र. इकडे जर पश्चिमेकडे गेलं तर गावापासून पाच एक किलोमीटरचा विस्तार, इकडे गेलं तर पाच एक, एक खूप मोठं गाव. आणि या गावामध्ये अनेक वाड्या वस्त्यांवरती सांप्रदायिक क्षेत्रामध्ये प्रत्येक मळ्यामध्ये कुठला ना कुठला तरी कार्यक्रमाचं आयोजन हे सातत्याने होत असतं. आणि या गणशीमध्ये देखील गेल्या अनेक वर्षांपासून येत असताना शेतकऱ्यांनी आपली शेती अतिशय चांगल्या प्रकारे फुलवत असताना, चांगली प्रगती करत असताना मग गावची शाळा असेल, देवस्थानांचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आणि गणेशाची कृपा ही सातत्याने या सर्व मंडळींवर आलेली आहे. या पुढच्या कालखंडामध्ये देखील अशीच गणेशाची कृपा आपण सर्व शेतकरी बांधवांवरती त्या ठिकाणी राहावी.